नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तूर बाजारभाव कसे राहिले, कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काल काय बाजारभाव होता, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो बार्शी. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे. त्यानंतर बाजार समिती चंद्रपूर चौतीस क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे भोकर, बारा क्विंटलची तुरीची आवक होती मित्रांनो काल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते पाच हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मोर्शी, आवक होती सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. या ठिकाणचे देखील तूर बाजारभाव दबावात काल बघायला मिळालेले आहे मित्रांनो. आवक होती बत्तीसशे क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर होते सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे बारा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी देखील तूर बाजारभाव कमी झालेले आहे मित्रांनो. जास्तीत जास्त दर फक्त सहा हजार नऊशे सत्तर रुपयापर्यंत होते, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास. आवक होती आठशे तीस क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, चार हजार क्विंटल तुरीची आवक होती, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर मित्रांनो सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती धुळे, सत्तेचाळीस क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, दोन हजार पन्नास क्विंटल तूर आवक होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार आठशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेली होती सातशे दहा क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, तूर लाल, दीडशे क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नांदुरा, आवक होती या ठिकाणी तीनशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणचे पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर, तूर लाल तीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार सातशे, सर्वसाधारण दर होते सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जिंतूर, तेवीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगाखेड, तूर लाल, आवक आलेली होती नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. त्यानंतर बाजार समिती आहे दौंड पटास, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत तुरीला बाजारभाव निघालेले आहे. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर, आवक आलेली होती एकशे पन्नास क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये, कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती लाल तुरीची सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पस्तीस. त्यानंतर मा बाजार समिती उमरगा, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे पाच हजार चारशे एक रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो कळंब, जिल्हा आहे यवतमाळ, आवक आलेली होती सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी, सातशे ऐंशी क्विंटल तूर आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार तीस रुपये. त्यानंतर किल्ले धारूर तूर लोकल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे घाटंजी, जिल्हा आहे यवतमाळ, तूर लोकल पंचावन्न क्विंटल तुरीची आवक होती, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये. मित्रांनो घाटंजी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राज्यातला सर्वाधिक बाजारभाव निघालेला आहे. मित्रांनो सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत काल तुरीला बाजारभाव या ठिकाणी मिळालेले आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो काटोल, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती पंच्याहत्तर क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे दर्यापूर, जिल्हा आहे अमरावती, सातशे क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती जालना, तूर पांढरी, सहाशे एक्क्याण्णव क्विंटल तुरीची आवक आलेली होती कालपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी मित्रांनो सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव, तूर पांढरी, चौऱ्याऐंशी क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती जामखेड, तूर पांढरी, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव भोदेगाव तूर पांढरी पाच क्विंटल मित्रांनो तुरीची आवक या ठिकाणी कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधली तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातले बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभाव मित्रांनो काल दबाव बघायला मिळालेला असून काही ठिकाणचे तूर बाजारभाव स्थिर होते. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय होता कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.